पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर शहरातील विजय नागरी पतसंस्थेच्या वतीनं विजयश्री एक्स्पोचं 3 दिवस आयोजन केलं गेलंय. अकोले बायपास रोडवरील मातोश्री मंगल कार्यालयात 3 दिवस हा एक्स्पो होणार आहे. विजय महिला बचत गट अंतर्गत या विजयश्री एक्स्पोमध्ये असंख्य प्रकारचे स्टॉल्स लागणार आहेत, तर खाद्यपदार्थांचे विविध प्रकारचे स्टॉलही असणार आहेत. संगमनेरकरांसाठी खास हुरडा स्टॉलही यात सहभागी होणार आहेत. याविषयी संस्थेचे चेअरमन डॉक्टर पराग सराफ आणि सहकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
विजयश्री एक्स्पोमध्ये आपणा सर्वांना आमंत्रण. महत्त्वाचं म्हणजे खाद्यजत्रेमध्ये थंडीचे दिवस आहे आणि सगळ्यांनाच हवाहवासा वाटणारा हुरडा हा आपल्याला ह्या एक्स्पोमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हुरडा पार्टीचं नियोजन आपल्याला छान पद्धतीने करता येईल, मनमुराद शॉपिंगचा आनंद घेता येईल आणि आपल्या महिला उद्योजकांना आपण चांगल्या पद्धतीने प्रोत्साहित करू शकाल. तरी संगमनेरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण ह्या एक्स्पोला एक वेळ अवश्य भेट द्या व आपला आनंद 3 दिवस साजरा करा.
सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे स्टॉल आपण अत्यल्प दरात महिलांसाठी, महिला उद्योजकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. यामध्ये खाद्यजत्रा आहे, पुस्तक जत्रा तर आहेच आहे. शॉपिंगचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी अवश्य विजयश्री एक्स्पोला भेट द्या.
गेल्या 4 वर्षापासून ग्राहकांच्या अभूतपूर्व प्रतिसादाने याही वर्षी घेऊन येत आहोत विजयश्री एक्स्पो. या एक्स्पोमध्ये 50 विविध नामांकित ब्रँड असणार आहेत. खास खवय्यांसाठी खाद्य जत्राही असणार आहे, सोबतच मनोरंजनाची रेलचेलही असणार आहे. चला तर मग भेटूया विजयश्री एक्स्पो दिनांक 27, 28, 29 डिसेंबर 2024 रोजी.
संगमनेर शहरातील अग्रगण्य पतसंस्था विजय नागरी पतसंस्था घेऊन येत आहे विजयश्री एक्स्पो 2024.
गेल्या 4 वर्षापासून ग्राहकांच्या अभूतपूर्व प्रतिसादाने याही वर्षी घेऊन येत आहोत विजयश्री एक्स्पो 2024.
या एक्स्पोमध्ये 50 नामांकित ब्रँड असणार आहे, खाद्य जत्राही असणार आहे, त्याचसोबत मनोरंजनाची रेलचेलही असणार आहे.
रोज 10 भाग्यवान विजेत्यांना मिळणार आहे भरघोस बक्षिसे.
दिनांक 27, 28, 29 डिसेंबर 2024.
ठिकाण मातोश्री लॉन्स, अकोले बायपास, संगमनेर.
चला तर मग भेटूया विजयश्री एक्स्पो मध्येच.
27, 28 आणि 29 डिसेंबरला विजयनागरी पतसंस्थेच्या वतीने महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी आपण एक्स्पो घेतो आणि तो या वर्षीचा 27, 28, 29ला आहे. या एक्स्पोचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एकूण 65 स्टॉल त्यामध्ये आहेत. 15 खाद्याचे स्टॉल आहेत, खाद्यजत्रा आहे, वाचकांसाठी मेजवानी म्हणून पुस्तकांचा जवळजवळ 25,000 पुस्तकांचा स्टॉल आहे आणि सगळ्यांना आवडीचे इमिटेशन, उदबत्ती, कपडे, मुलांसाठी खेळणी असं भरगच्च वेगवेगळ्या व्हरायटीने हा महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि आमची खात्री आहे की मागचे सगळे विक्रीचे असतील किंवा उलाढालीचे असतील, सगळे रेकॉर्ड यावेळी मोडले जाणार, कारण यावेळी जाहिरात आणि लोकांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ही खात्री आम्हाला आहे. तेव्हा मी सगळ्यांना विनंती करतो की आमच्या विजय नागरी पतसंस्थेच्या विजयश्री एक्स्पोला आपण सर्वांनी भेट द्यावी, ज्याचं उद्घाटन आपले आमदार अमोलजी खताळ साहेब आणि सिनेतारिका मोनालिसा बागल यांच्या उपस्थितीत 27 तारखेला 5 वाजता आहे. त्याला देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आम्ही सर्वजण विनंती करतो.
हॅलो, हाय, नमस्ते. This is Monalisa Bagal आणि मी येत आहे दिनांक 27 डिसेंबर 2024ला सायंकाळी ठीक 5 वाजता विजय नागरी पतसंस्था आयोजित विजय महिला बचत गट अंतर्गत विजयश्री एक्स्पोसाठी. हा एक्स्पो होणार आहे दिनांक 27, 28 आणि 29 डिसेंबर रोजी. ह्या एक्स्पोमध्ये तुम्हाला भरघोस शॉपिंग करता येणार आहे आणि तुमच्या आवडत्या पदार्थांचा आनंद देखील घेता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या एक्स्पोसाठी प्रवेश विनामूल्य आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागणार आहे. पत्ता आहे मातोश्री लॉन्स, अकोले बायपास, सप्तशृंगी मंदिराजवळ, संगमनेर येथे. सो मी येते 27 डिसेंबरला सायंकाळी ठीक 5 वाजता. तुम्ही सुद्धा नक्की या. See you soon.
या भव्य विजयश्री एक्स्पोचं उद्घाटन प्रसिद्ध सिने अभिनेत्री मोनालिसा बागल आणि नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाला देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असंही आवाहन संस्थेच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.